भर पावसातही येळावीकरांनी पूर्ण केली दुर्गामाता दौड. येळावीकरांनी जपली 25 वर्षांची परंपरा. तासगाव तालुक्यातील येळावी येथे नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शिवप्रतिष्ठानच्या वतीने दुर्गामाता दौडचे आयोजन करण्यात आले होते. सहाव्या दिवशी शनिवारी 27 सप्टेंबर रोजी पहाटे जोरदार पावसाने हजेरी लावली होती. सकाळी पावसाने हजेरी लावल्याने ही दौड पूर्ण होणार की नाही अशी शंका अनेकांच्या मनात होती. मात्र पावसाची कोणतीही तमा न बाळगता दौड पूर्ण करण्याच्या इच्छाशक्तीने सारे एकत्र आले आणि भर पावसातही दौड यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली. पावसाच्या धारा अंगावर झेलत दुर्गामाता दौडमध्ये येळावीकरांनी सहभागी होत ही दौड पूर्ण केली. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे सदर दुर्गामाता दौड गेली 25 वर्षे अविरत सुरू आहे. येथील मारुती मंदिर येथे सकाळी 5:30 वाजता दुर्गादेवीची आरती करून दौडला सुरुवात केली जाते. दौड दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात राष्ट्रवंदन गीत घेतले जाते. संपूर्ण गावामध्ये मशाल हाती घेऊन फेटा व टोपी परिधान करून दौड काढली जाते. सदर दौडमध्ये धारकरी मंडळी, लहान मुले मुली, भाविक भक्त, महिला वर्ग यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या शिवतीर्थावर राजेंना मानवंदना देऊन या दौडची सांगता करण्यात येते. SK news Marathi, Shubham Patil, Yelavi.